जर सन्मानजनक जागा मिळाल्या नाही तर स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा. सर्वांनी एकदिलाने महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवावा, असे आवाहन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हसन मुश्रीफ यांनी इचलकरंजीतील मेळाव्यात बोलताना केले. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथील मराठा मंडळ सांस्कृतिक भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचा मेळावा पार पडला. यावेळी नामदार मुश्रीफ यांनी यापूर्वी नगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घवघवीत यश संपादन करतानाच माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या नेतृत्वाखाली सत्तेत जाण्याची किमयाही केली आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीतही यश निश्चित मिळेल. काही जण पक्षातून गेले म्हणून पक्षाची ताकद कमी झाली अशा भ्रमात असतील तर ते चुकीचे ठरतील. इचलकरंजी हे कामगारांचे शहर असून त्यांच्या श्रमाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शहराला भेडसावणारा पाणीप्रश्न संपवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कागलच्या धर्तीवर इचलकरंजीतील कामगारांना 10,000त स्वप्नातील घरकुल देण्याचा आमचा प्रयत्न राहील. तर लाडक्या बहिणींचे 1500 रुपयाचे असलेले अनुदान 2100 करतानाच संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ होण्यासाठी अडचणीच्या ठरत असलेल्या तांत्रिक बाबी लवकरच दूर होतील, अशी ग्वाही त्यांनी दिली. स्वागत करून प्रास्ताविकात राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांनी महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, त्यासाठी आम्हाला मुश्रीफ साहेबांनी हिमालयाची ताकद द्यावी, असे आवाहन केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नासिर अपराध यांनी केले. या मेळाव्यास जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, अमित गाताडे, परवेज गैबान, लतीफ गैबान, विलास गाताडे, बाळासाहेब देशमुख, शामराव कुलकर्णी, राजाराम धारवट, तौफिक मुजावर, राजाराम लोकरे, प्रिया बेडगे, निहाल कलावंत, सलीम शिरगावे, यासिन मुजावर आदीसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी प्रतिनिधी रसूल जमादार.